विष्णूचा वशिला ना, रोज कोणी ना कोणी जायचं, ऍपल जे काही घेऊन जायचे, भेट घेऊन जायचे. एके दिवशी विचारलं, आज कोण आलं होतं? आईनं सांगितलं यम आला होता. आता यम आला होता. आता यम कधी येतो? समजा उद्या सकाळी मी बगूरला राहतो आणि <laughs> कॉल आला, महाराज गुड मॉर्निंग, रामकृष्ण रे महाराज, उठा उठा उठा, का यमदेव यायलेत तुम्हाला भेटायला. यमदेव मला भेटायला येत आहेत म्हणल्यानंतर माझी अवस्था काय होईल? असं तर होणार नाही बाबा, आंघोळ वगैरे करून स्प्रे व्रे मारून सेंट बेंट लावून आम्ही बसू, असं तर होणार नाही, भीती वाटणारच. आता यमदेव येत आहेत म्हणल्या, यमदेव येऊन गेले हे म्हणल्यानंतर जाम टेन्शन. हे म्हणजे त्याची हिंमत कशी झाली त्याची? विरोधी पक्षाच आहे ना ते, आम्ही पालक आणि ते संहारक, दोन्ही विरोधी पक्ष. आता ते यमदेव येऊन गेले हे म्हणल्यानंतर यांची सगळी तळपायची आग मस्तकाला गेली. ते म्हणजे काय म्हणला तो येऊन? काय नाही म्हणले, काही नाही, काहीच म्हणलं नाही, काहीच नाही म्हणले. काहीतरी म्हणलं असेल, नाही बाबा काहीच नाही म्हणले. मग काही नाही, आले, उभं राहिले, परत गेले आणि दरवाजाजवळ उभं राहून पाठी वळून पाहिलं आणि गालातल्या गालात हसले. आता यांना प्रश्न पडला की यमदेव आले, यमदेव आले, दरवाजापर्यंत गेले, पाठीमाग वळून पाहिले आणि गालातल्या गालात हसले. त्यांनी जाऊन विचारलं, का रे म्हणले कस काय तिकडं? ते म्हणले काय नाही, सहज आलो होतो आपलं भेटायला, चाललो होतो जेल रोडून, चला वा म्हणलं भेटून जाऊ. आता त्यांनी तिथे या सगळ्या गोष्टी घडल्या. माऊली काय चालू आहे? बर, तिथे या सगळ्या गोष्टी चाललेल्या. आता त्यांनी विचार केला नेमकं काय नाही, काय नाही म्हणले, काहीच म्हणलं नाही, काहीच म्हणलं नाही म्हणल्यानंतर ते परेशान म्हणले काय झालं. आता एक काम करतो म्हणले, हा येऊन गेलाय, त्यांनी सांगितलं उद्या तुझ्या आईचा जीव जाणार आहे. आता आईचा जीव जाणार आहे हे कळाल्यानंतर हे टेन्शन मध्ये म्हणले कसा नेतो तो बघतो मी. आता यमाचा पाश म्हणजे साप आणि हे गरुड. आता या गरुडाचं सापाचा कसा मेळ लागायचा? आता त्यांनी विचार केला की समजा मी ड्युटीला गेलो आणि हे घरी आलं तर मग एक काम करतो म्हणले. त्यांनी काय केलं, आईला उचललं भयानक स्पीड असणार त्यांची. आपल्या विमानाची एवढी स्पीड आहे तर त्यांची किती असेल. आणि त्यांनी मातेला उचललं आणि दूर कितीतरी मैल कितीतरी किलोमीटर त्या डोंगरामध्ये एका नेऊन ठेवून दिलं. डोंगर पोखरून गुफा करून ठेवून दिलं. हवा जाण्याकरता एक छोटस बारीक छिद्र ठेवलं. झालं, आले म्हणले आता म्हणले साठ झोपून जा म्हणले, आता काय टेन्शन नाही, आता काय होत नाही का. त्याचा रेडा पळावा कधी, त्याने तिथपर्यंत पोचावं कधी, आईचे प्राण हरावे कधी, हा त्यांचा सगळा विषय झाला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन बघतात तर मातेचा प्राण गेलेला, माता गतप्राण पडलेले आहेत. यमाने विचार केला की मी एवढ्या लांब आणून ठेवलं, हे इथं आले कधी असतील, हे केलं कधी असेल. आणि ते तडक जाऊन यमाला विचारलं, का बाबा असं कसं आलं, कसं केलं? ते म्हणले बाबा रे मी घरी आलो होतो. ते म्हणले हो. काय केलं? काहीच नाही केलं, दारात पाठीमागे वळून हसलो. ते म्हणले का? मी याच्यासाठी हसलो की एवढ्या दूर अंतरावर या म्हातारीचा आईचा मला प्राण घ्यायचा आहे, हरण करायचं आहे, जर घरात राहिली तर मी हरण करू शकत नाही. हे इथपर्यंत पोचणार कसं, या तर एवढ्या जीर्ण झालेले आहेत. मी विचारात होतो म्हणून मी पाठीमागं बघून हसलो. कारण जी रचना आहे ती त्यांनी केलेली आहे. कोण कधी कुठं काय कसं कधी काय कुठं किती करायचं हे सगळं काय म्हणायचं त्याला, भगवंताचा के फाईव्ह फॉर्म्युला मॉडर्न भाषेमध्ये. काय कधी कुठं किती कसं, चारच गोष्टी असतात ना. अरे तिकडे गाडी कधी कशी काय, हेच प्रश्न असतात ना आपले. के फाईव्ह एक फॉर्म्युला आहे. नेटवर्क मार्केटिंग मध्ये आम्ही ज्यावेळी शिकायचो, म्हणजे नेटवर्क मार्केटिंग म्हणण्यापेक्षा सेमिनार वगैरे आम्ही अटेंड करायचो, त्याच्यामध्ये शिकवायचे आम्हाला की अगर जिंदगी में कामयाब बनना है तो के फाईव्ह को याद करो. मग काही असो, काय करायचं, कधी करायचं, कुठं करायचं, किती करायचं आणि कसं करायचं, के फाईव्ह एक फॉर्म्युलाच त्याने आम्हाला शिकवलेला होता. तसं भगवंताचा तो भागवत वाचल्यानंतर कळालं की हा काही त्या अकॅडमीचा फॉर्म्युला नव्हता, हा इथला फॉर्म्युला आहे. काय करायचं, कधी करायचं, कुठं करायचं, कसं करायचं, कुणाकुण करून घ्यायचं, हे सगळं नेटवर्क कुणाचं आहे हे तेच ठरवतो ना. हे सगळं मॅनेजमेंट त्याच्यावरच आहे. आणि भागवतात शुकजींनी तेच सांगितलेलं आहे की जे काही सृष्टीमध्ये होतं ते सगळं त्याच्या इच्छेने होतं, त्याच्या इच्छेशिवाय काही होत नाही. चांगलं केल्याने काय होतं आणि वाईट केल्याने काय होतं हे भागवतात महाभारताच्या कथेतून सांगितलं, रामायणातून सांगितलं. हजारो वर्ष तपश्चर्या करणारा रावण, ज्याच्या ताब्यामध्ये तेहतीस कोटी देवता. काही ठिकाणी गुरुजी मी ऐकलं की ते गणपतीच्या डोक्यावर जी हराळी आहे, आता विचार केला तर हत्ती हराळी खातो का? हत्ती हराळी खातो का? मग गणपतीच्या डोक्यावरती दुर्वा का, हराळी का? तर काही ठिकाणी असं म्हणजे केलं की जे गणपती महाराज पण त्यांच्याच ताब्यात होते आणि ते काहीतरी विशिष्ट सेवा करायचे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे काही ते ओझ वाहणारे प्राणी त्यांच्या अन्नाची भोजनाची सोय करायची, कारण ते मोकळे सोडले तर ते नीट चालायचे नाहीत. ते आता ते मार्मिक असेल, काल्पनिक असेल, पण ती कथा एक ठिकाणी मी ऐकली की पार्वती मातेला विचार पडला की नवरा माझा तिकडे गेला, कुठे? भगवान शंकर लंकेची राखणदारी करायची ना. आता भगवान शंकर लंकेची राखणदारी करायला रावण तपश्चर्या करून घेऊन गेले. आता बाकीच्या सृष्टीचं कसं व्हायचं? तुम्ही जर समजा दिवसभर जर मला घेऊन फिरले तर तुमचे बाकीचे कार्यक्रम कसे व्हायचे? मी आमच्या सुखूबाईजींना सांगत असतो, सुखूबाईजी अपना छोटा सा प्रोग्राम है, आपका सब कहीं ऑर्डर वगैरह सब शेड्यूल मैच करके हुआ तो चलो सही है ना, कारण सेवा द्यायची पण ते चाललं पाहिजे ना. तर हे सगळं विचार केला त्यांनी करायचं काय? मग गणपती बाप्पा बोलले मी जातो मी जातो मी जातो, पप्पांना बोलवून आणतो. आता ते गेले भोलेनाथांकडे. आता पुत्र जरी असला तर ते भोलेनाथ लंकेचे राखणदार, त्यांच्या परवानगीशिवाय लंकेत कोणी जायचं नाही. आता त्यांनी अडवलं, ते म्हणले चला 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 तुम्हाला बोलवलं. ते म्हणले येऊ शकत नाही, मी ऑन ड्युटी आहे, आता माझी ड्युटी लागलेली आहे, मग मला मालकाची परमिशन घ्यावी लागेल. आई आतमध्ये गेले, त्यांनी सांगितलं ठीक आहे मग तू एवढं काम कर, मग पुन्हा मी सोडतो. आता त्यांनी ती सोडले चार प्राणी, ते काय ह्यांना ऐकेना, ते लागले उधळायला गाढव. आणि मग पुन्हा त्यांनी ते बांधल्यानंतर सांगितलं म्हण की बाबा ते त्यांना चारा जागेवरच आणून टाकतो. असं काहीतरी एका कुठल्या तरी चरित्रामध्ये पुस्तकामध्ये वाचण्यात आलं. खंडेराय महाराज कोडे मारायचे, ते असे काहीतरी वेगवेगळे, आता प्रत्येक रचनाकाराने वेगवेगळे केलेलं आहे.
मग आता एवढ्या तपस्वी एवढ्या तपस्वीचं तप भंग करायचंय आणि सर्व देवांना सुटका करायची म्हणून आदिशक्ती माता लक्ष्मी, प्रभू श्री रामचंद्र यांच्यासाठी संतांनी लीला रचली. चरित्र संतांनी लिहिलं आणि संतांनी लिहिलेल्या चरित्रावर भगवंत चालले. आयुष्यात एकदाही खोटं बोलले नाहीत आणि श्रीकृष्णाच्या चरित्रामध्ये खोटं बोलायची एकही संधी सोडली नाही. तोंडात माती टाकली किंवा लोणी चोरून खाल्लं आणि सांगतात मैया मोरी मैनही माखन खायो. दुसऱ्याच्या घरात जाऊन त्याच्या घरातलं दही लोणी खाऊन त्याच्याच तोंडाला पुसून, म्हणजे ज्या काही उपद्रवी गोष्टी काय उपद्रवीच म्हणायचं ना त्याला, ज्या काही उपद्रवी गोष्टी करायच्या ती एकही गोष्ट krishna अवतारामध्ये त्यांनी सोडली नाही. राम अवतारामध्ये सरळ जीवन, krishna अवतारामध्ये वाकडं जीवन. पण ते वाकडं जीवन करत असताना मार पण खायचे ना. दही लोणी चोरायचे तेव्हा आई कुटायची ना. चरित्राचा सांगण्याचा एकच उद्देश, खोड्या केल्या भलेही त्यांच्या घरीच काय दूध दह्याची कमी असेल का, कितीतरी सहस्त्र गाई, कितीतरी सहस्त्र जे काही त्यांचं दूध दही, पण ते लोकांच्या घरी चोऱ्या करायची काय गरज होती. परंतु चरित्रातून काय सांगितलं जातं की तुम्ही चुकीच्या मार्गाने चांगलं जरी काम केलं तर तुम्हाला फटकाच खावा लागतो. आता भगवंताला फटका खावा लागला तर आपल्यासारख्या सामान्य माणसाचा काही विषयच नाही, सामान्य जीवाचा तर काही प्रश्नच नाही. हेच भाग.